हाय, तुमच्या सगळ्यांचं Divya ghule YouTube चॅनलवर खूप सारं स्वागत आहे. तर मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. आणि सुरुवातीला मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते, कारण हा व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी खूप वेळ लागला. आणि व्हिडिओ थोडा पण स्किप नका करू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि Divya ghule YouTube चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता तुम्हाला वाटलं असेल मी एवढं स्कार्फ बांधून जर्किन घालून पॅक बिक होऊन कुठं चालले, तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि त्या गुरुपौर्णिमेनिमित्त मी चालले माझ्या गुरूंकडं, म्हणजे महाराजांच्या इकडं. आणि तिथं आम्ही गुरुपौर्णिमा कशी साजरी केली ते व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तिकडे जाताना आम्हाला हा श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखाना लागतो आणि त्याच्यानंतर ही नदी लागते. आणि नदीच्या पुढं गेलं की देलवडी हे गाव लागतं आणि त्या गावातलं हे प्रतिजेजुरी म्हणून प्रसिद्ध असणारं खंडोबाचं मंदिर आहे. हे मंदिर बघण्याची माझी तर खूप इच्छा आहे, तर तुम्हाला पण याचा मोठा ब्लॉग बघायला आवडेल का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर लागते ही ऊर्जा कंपनी. तर ऊर्जा हे नाव तुम्ही कुठं वाचलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडंसं पुढं गेलं की परत आणि महाराजांचं घर नावऱ्याला आहे आणि नावऱ्यात हे एक मंदिर खूप छान आहे, मला इथं पण जायचं आहे. आणि फायनली मी पोचले महाराजांच्या घरी. आणि ही बैलजोडी तुम्ही बघू शकता. तर ही बैलजोडी कसली तुम्हाला प्रश्न पडला असेल तर महाराज हे श्रावणी सोमवारच्या स्टार्टिंगला नावरा ते शिखर शिंगणापूर पायवारीला जातात आणि त्या पालखीसाठी आणलेली ही बैलजोडी आहे. आणि हा घोडा पण बघू शकता, हा घोडासुद्धा त्या पालखीसाठीच आणलेला आहे, म्हणजे त्यांची पालखीची तयारी चालू झालेली. आणि आता आपण जातोय महाराजांचं देवघर आहे तिथं, तर चला. आणि मी तिथं गेले आणि मला रांगोळी काढायला लावलेली. मला तर काही रांगोळी येत नाही, पण काढली बघा कशी काढली रांगोळी. तर आतमध्ये गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम चालू झाला आहे. आणि तर पहिल्यांदा सगळ्या पुरुष माणसांनी महाराजांचे पाय धुवून त्यांची पूजा केली आणि त्याच्यानंतर लेडीज. आणि मला इकडं लांब यायचं होतं तुळापूरला, म्हणून मी मधीच नंबर लावला.
आणि मी महाराजांची सगळ्यात वयाने लहान आणि लाडकी गुरुलेक आहे, त्याच्यामुळे ते मला कधीच असं नाही का रागवत नाही. आणि महाराज जेव्हा मला दिदे म्हणून हाक मारतात ना तेव्हा खूप भारी वाटतं. आणि महाराजांच्या देवघरात आहे ना खूप देव आहेत. मी ना नेक्स्ट टाईम गेले ना महाराजांच्या देवघराचा एक स्पेशल ब्लॉग बनवणार आहे. तर तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, पण गुरुपौर्णिमेला काय करतात तर आपल्या गुरुचे दही दुधाने पाय त्यांचे पाय धुतात आणि त्यांची पूजा करतात. आणि प्रत्येकाने आल्या आयुष्यात एकतरी गुरु करावा, कारण गुरुशिवाय आपलं आयुष्य अपूर्ण आहे. मी तिथं होते तेव्हा एवढी माणसं होती आणि मी गेल्याच्या नंतर पण खूप माणसं आली होती महाराजांच्या इथं गुरुपौर्णिमेला. तर आता मी महाराजांची पूजा करते. तर मी सगळ्यात पहिल्यांदा महाराजांचे दही दुधाने पाय धुतले. ते आणि गुरुपौर्णिमा हा सण गुरुचा नसून तर शिष्याचा आहे. आणि खरंच महाराजांसारखे गुरु भेटण्यासाठी ना खूप मोठं पुण्य लागतं, तेव्हा असे गुरु भेटतात. नंतर त्यांचं औक्षण केलं, त्यांना पेढा भरवला. आणि गुरुशिवाय आपलं आयुष्य अपूर्ण आहे. आणि गुरु शिष्याचं नातं हे खूप वेगळं असतं, खूप छान असतं. तर आणि तुम्हाला माझा गुरुपौर्णिमेचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि गुरुपौर्णिमेच्या व्हिडिओला एक लाईक कराच. तर तुम्ही पण तुमच्या गुरुकडं गेलात का गुरुपौर्णिमेला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि गुरुपौर्णिमेला गेले होते तेव्हा निकिताताई भेटल्या होत्या आणि हा त्यांचा मुलगा आहे. त्याच्यानंतर ह्या आमच्या वहिनी साहेब. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.